yawal तालुक्यातील दगडी येथील श्री सिद्धिविनायक गोसेवा संस्था यांच्या वतीने गोशाळेत वसुबारस मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने वंचितांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशातून श्री सिद्धिविनायक गोसेवा संस्था तसेच प्रेमकांत फाउंडेशन व प्रेमकांत मित्र परिवार मुंबई ठाणे यांच्या वतीने आदिवासी पाड्यावर मिठाई आणि कपड्यांचे आणि फराळाचे वाटप करण्यात आले.
yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.
दगडी तालुका yawal या गावात श्री सिद्धिविनायक गोसेवा संस्था आहे. तसेच या ठिकाणी प्रेमकांत फाउंडेशन व प्रेमकांत मित्रपरिवार ठाणे यांच्या वतीने गोशाळेत वसुबारस मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वसुबारसच्या पार्श्वभूमीवर आदिवासी पाड्यावर वंचितांची देखील दिवाळी गोड व्हावी या उद्देशातून आदिवासी बांधवांमध्ये मिठाई, कपडे आणि फराळाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी सरपंच परिषदचे तालुकाध्यक्ष तथा वडोदा सरपंच संदीप सोनवणे यांच्या हस्ते गोमातेची पूजा करण्यात आली. yawal व चोपडा तालुक्यातील आदिवासी गावांमध्ये हा उपक्रम राबवत वंचितांची दिवाळी गोड करण्यात आली. प्रेमकांत फाउंडेशनचे प्रेमकांत मित्रपरिवाराचे जास्मिन परेश शाह यांच्या मार्गदर्शनाखाली दगडी येथे श्री सिद्धिविनायक गोसेवा संस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेण्यात आला. आदिवासी बांधवांमध्ये दिवाळीचे फराळ, कपड्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता गोसेवा संस्थेचे अध्यक्ष विनायक सोनवणे, पिंपरीचे सरपंच रोहिदास कोळी, किशोर कोळी, मंगल कोळी, नरहर भीलसह आदींची उपस्थिती होती.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत.
होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
चांगला आहे तरी दर महिना का आपले गमत केलं होते. काय ते आपल्या तिकट तोंड करू. हा बस दे चांगलं.
yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.